महापालिकेच्या सफाई कामगारांची बुधवार पेठेतील एकशे चौसष्ट फ्लॅटची इमारत जीर्ण झाली असून या घरांचा मंगळवारपासून पंचनामा होणार आहे.
महापालिकेच्या सफाई कामगारांची बुधवार पेठेतील एकशे चौसष्ट फ्लॅटची इमारत जीर्ण झाली आहे. या घरांचा मंगळवारपासून पंचनामा होणार आहे. पहिल्या टप्प्यात बहात्तर कुटुंबांना कुमठा नाका भागातील पर्यायी जागेत तर उर्वरित कुटुंबांना घरभाडे देण्याचा निर्णय महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोमवारी घेतला. सफाई कामगार वसाहतीमधली गॅलरी शनिवारी रात्री कोसळली. येथील रहिवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर आमदार विजयकुमार देशमुख, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत सोमवारी सायंकाळी बैठक झाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सफाई मजदूर युनियनचे प्रदेशाध्यक्ष बाली मंडेपू, माजी नगरसेवक अनंत जाधव, अजित गायकवाड, आहोरन स्वाके, दशरथ अडाकुल, श्रीनिवास रामगगल आदी उपस्थित होते.
आणि सफाई कामगारांची घरांच्या संदर्भात आजची ही बैठक महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या झाली. परवा रात्रीच्या सा वेळी महा त्या सफाई कामगारांची बिल्डिंग अनेक वर्षापासून धोकादायक असल्यामुळं अनेक वेळा तक्रारी केल्या, अनेक वेळा मिटिंग झाले आणि त्यांना पर्यायी कुठेतरी जागा द्यावं आणि त्यांना दुसरी बा तिथं बांधून द्यावं असं आणि आपल्या या सफाई कामगारांच्या सगळ्या युनियनच्या मा मार्फत मागणं मागणी होती आणि अनेक वेळा बैठकाही झाल्या, पण होऊ शक बैठकाचं पुढं काहीच निरसन होऊ शकलं नाही. त्यामुळं परवा त्यातला काही भाग पडला रात्री आणि त्यामध्ये जवळपास सोळा घरं बाधित झाले आणि एवढंच आहे की सुदैवानं कोणाला जीवितहानी झाली नाही, कोणाला दुखापत झाली नाही, पण आज त्यांना राहायला घरं नाहीत. त्या निमित्तानं आज ही बैठक लावली होती आणि ह्या ताबडतोब त्या सोळा लोकांना राहण्याची व्यवस्था करावं आणि तिथल्या राहणारे जे अठ्ठेचाळीस घरं आहेत ती घरं सगळे धोकादायक झाले असल्यामुळं त्यांचंही पर्यायी मार्ग त्यांना काढून आणि लवकरात लवकर तिथं अशा महानगरपालिकेच्या वतीनं निर्णय घ्यावं शासनाबरोबर.
सफाई कामगारांची वसाहत रिकामी करून या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याचा प्रस्ताव तयार करावा. कुमठा नाका येथे सार्वजनिक बांधकाम विभागाची घरे आहेत, या घरांमध्ये पर्यायी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी युनियनने केली. आयुक्तांनी या घरांची डागडुजी करण्याबाबत सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले. बुधवार पेठेतील घरे रिकामी करण्यापूर्वी सर्व कुटुंबांची माहिती संकलित करावी, त्यांची यादी तयार करावी असेही आदेश देण्यात आले.